आता आपण एकक आणि दशकाची किंमत शिकलो ना, त्या स्थानाची किंमत सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे का?
ओ ओ ओ
मग आता आपल्याला काय करायचं आहे की त्या घरामध्ये जायचं आणि त्या घराची किंमत सांगायची. असा खेळ आपण खेळणार आहे. मग आता मोहित काय करेल, एक संख्या कोणती पण दाखवेल, हां, आणि इतर दोघांनी काय करायचं, त्या संख्येमधला एकक आणि दशक ओळखायचा आणि त्या घरामध्ये जायचं आणि मग त्या घराची किंमत सांगायची. चला स्टार्ट. हे चल संख्या एक मोहित,
घे
कोणती पण एक संख्या उचल.
घे ना.
हां, दाखव त्या दोघांना.
ब्याण्णव ब्याण्णव
बघा मग आता त्यातनं दशक आणि एकक बघा कोणते आहेत ते, त्याप्रमाणे अंक उचला.
नऊ.
हां, त्यात शोध ना, अंक घे ना, दिसत नसेल तर खाली होता ते. आणि मग काय करायचं, त्या घरामध्ये उडी मारायची.
मॅडम तर दोन उडी मारलो की घरात.
चला तिकडूनच मार ना बाळा, तिकडूनच मार. त्या घरामध्ये उडी मारायची. मी दशक असं म्हण.
मी दशक, मी
तू दशक आहे का? तू कोण आहेस?
एकक.
हां, मग आता बघा ब्याण्णवमध्ये चार एकक आहेत. तुझ्या हातात चार कसे काय?
अरे इकडं दोन आहेत.
हां हां, तुझे दाखव, तुझे दाखव.
माझे नऊ.
हां, ओके. आता तुम्हाला समजलं, तू दशकाच्या घरात आहे, तू एककाच्या घरात आहेस. हां, मग आता सांग तुझी किंमत
नव्वद.
का? कारण
मी दशकाच्या घरात आहे.
बरोबर. आणि तुझी किंमत सांग
माझी किंमत दोन.
का?
मी एककाच्या घरात.
व्हेरी गुड, बरोबर. दाखव संख्या, त्याला दाखव.
बेचाळीस. बेचाळीस.
हां, मग आता बघा कोणाला कोणत्या घरामध्ये कसं जायचे, कोणते अंक घ्यायचेत
दोन. विघ्नेश
आणि त्या घरामध्ये उडी मारायची आपण. हां हां, चार दशक. चल मग दशकाच्या घरात.
दशकाची उडी मार.
हां, सांग आता त्याची किंमत,
चार दशक चार, चार दशक चार चाळीस.
जोरात सांगायचं. हां, चारची किंमत,
चारची किंमत चाळीस.
कारण
कारण
कोणत्या घरात आहेस तू?
दशकाच्या.
हां, तू चल.
एकक दोन.
हां, दोनची किंमत,
दोनची किंमत दोन.
कारण
कारण कारण मी
मी कोणत्या घरात आहे?
कारण मी एककाच्या घरात आहे.
का?
आणि ना.
एकोणचाळीस. एकोणचाळीस.
हां, चला आता घ्या त्याच्या ते दशक एकक शोधून. बाकीच्यांनी शांत बसायचे,
हो.
लक्ष द्यायचे बाकीच्यांनी, ते बरोबर करतात का? हां, त्या घरामध्ये उडी मारायची आता आपण. चला, हां सांग.
तीनची किंमत तीस.
कारण?
मी एका दशकाच्या घरात.
हां, तू चल. किती आहेत?
नऊ दशक.
आ हां, नऊची किंमत?
नऊ एकक. नऊ.
कारण?
कारण मी एककाच्या घरात.
दाखव तिला, दाखव.
चौदा. चौदा.
आवाज मोठा करू येऊ द्या जरा तुमचा. चला पटकन, एकक आणि दशक कोण आहे ते बघा.
चौदा. मॅडम, ही दोघं इथं आहे. मॅडम, ही दोघं इथं. आणि मी अभ्यास करतोय.
चला त्या घरामध्ये उडी मारायची आता. हां चला. हम्म, सांग. एक दशक आहेत ना तुझ्याकडं?
दशक.
हम्म, किती किंमत?
एक.
एकची किंमत किती?
दहा.
कारण?
मी दशकाच्या घरात. चार.
हम्म, चारची किम चारची किंमत?
एक. चार.
कारण?
कारण मी एककाच्या घरात.
चला. हां, सहा.
साठ. कारण
नुसतं साठ सांगायचं का?
सातची किंमत साठ.
कारण?
कारण मी दशकाच्या घरात. नऊ.
नऊची नऊ.
किंमत मी कारण एककाच्या घरात आहे.
कारण?
चाळीस. अठ्ठेचाळीस. तिला सांग.
घ्या पटकन दशक एकक. चला. हम्म, सांग.
चारची किंमत चाळीस. मी कारण दशकाच्या घरात आहे. आठची किंमत आठ. मी कारण एककाच्या घरात आहे. एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी.
हम्म, घ्या आता दशक एकक पटकन.
मी आठ.
हां चला उडी मारा त्या घरात. सांगा आठ, आठची किंमत सांग.
आठची किंमत ऐंशी.
कारण?
कारण मी दशकाच्या घरात आहे.
हां चल रे, तुझं सांग.
एकची किंमत एकच. कारण मी एककाच्या घरात आहे.
मोठ्याने सांग.
सत्याहत्तर. सत्याहत्तर.
हां चला घ्या.
हां, चला मारा उडी. सांग.
सत्तर.
तसं सांगायचं का?
सातची किंमत सातची किंमत सत्तर.
मोठ्याने. कारण?
कारण ही एका दशकाची
हं.
सात. सातची किंमत सातच.
कारण?
कारण मी एकाच्या घरात आहे.